हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी सकाळची सुरुवात ही पहाटे 5 वाजल्यापासून होते. मला आधीपासूनच लवकर उठायची सवय आहे. लवकर उठायचे तर खूप सारे फायदे आहेत, म्हणजे आपल्याला एक्स्ट्राचा वेळ मिळतो, आपली कामंसुद्धा पटापट आवरतात, आणखी आरोग्याच्या दृष्टीने फायदे आहेतच. तर मी उठल्या उठल्या गरम पाणी पिते, म्हणजे कोमट पाणी, आणि त्याच्यामध्ये मी हे आवळा ज्यूस टाकत आहे 2 टोपण. आवळा ज्यूसचे पण खूप सारे फायदे आहेत, गरम पाण्याचे पण खूप सारे फायदे आहेत, दोन्हीचे पण बेनिफिट आपल्याला मिळतात. तर मी सध्या आवळा ज्यूस पित आहे. आवळा ज्यूसचे पण खूप बेनिफिट आहेत आपल्या शरीरासाठी, म्हणजे आपल्या स्किनसाठी पण चांगलं असतं, आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी, आपल्या हेअरसाठी म्हणजे केसांसाठी पण आवळा ज्यूस फायदेशीर ठरतं. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे याचा खूप फायदा होतो आपल्या शरीराला. तर 3 महिन्यांच्या गॅपने मी हे आवळा ज्यूस किंवा ॲलोवेरा ज्यूस असं पित असते. हे पतंजलीचा आवळा ज्यूस आहे आणि आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी तर ह्याचे खूप सारे फायदे आहेत. मी त्यासाठीच पिते, कारण का मी आधी MPSCचा अभ्यास करत होते. 12-14 तास मला अभ्यास करायला लागायचा आणि डोळ्यांवरती ताण आल्यामुळे माझा चष्म्याचा नंबर वाढत गेला. तर मी त्यासाठीच प्रयत्नशील असते सतत की डोळ्यांचं आरोग्य कसं चांगलं करता येईल, सुधारता येईल, यासाठी मी प्रयत्न करत असते. तर मी आता आवळा ज्यूस पित आहे आणि ब्रश करायच्या आधी मी हे पाणी पिते, कारण का त्याचा पण फायदा होतो. पूर्ण रात्रभर आपल्या तोंडामध्ये लाळ साठलेली असते आणि ती लाळ आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक असते. म्हणजे आपली चयापचय क्रिया सुधारण्यासाठी लाळेचा उपयोग होतो आणि ती जर आपण ब्रश करून थुंकून टाकली तर त्याचा बेनिफिट आपल्याला मिळत नाही. त्याच्यानंतर मी थोडं फ्रेश होते, ब्रश वगैरे करते आणि नंतर मग माझा योगाचा टाईम होतो. मी योगा करायला स्टार्ट करते, कारण योगा माझ्या आयुष्यातील अविभाज्य भाग बनलेला आहे. कारण मला योगाचे खूप सारे फायदे झालेले आहेत, प्राणायामचे पण खूप सारे फायदे झालेले आहेत. माझ्या आयुष्यामध्ये मी आता हॅप्पी आहे, त्याचं एक कारण योगा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण मला खूप सारे इश्यू होते, हेल्थ इश्यू आणि मानसिक पण इश्यू होते आणि ते सगळे योगामुळे कवर झालेले आहेत. तर मला प्रेग्नेन्सी राहायला पण खूप प्रॉब्लेम येत होते, म्हणजे जवळजवळ 8 वर्षानंतर प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली आणि तेही पूर्णपणे योगामुळे, योगा केल्यामुळेच हे सगळं शक्य झालं. तर आता मी सध्या 3 प्राणायाम करते, ओमकार प्राणायाम, अनुलोम विलोम आणि कपालभाती.
आपण महिलांनी तरी प्राणायाम केलेच पाहिजे, कारण का आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी. म्हणजे जर आपण प्राणायाम केले तर आपली चिडचिड होत नाही. मेन म्हणजे स्वतःवरती रागावरती ताबा राहतो आणि मन फ्रेश राहतं आणि कामं करायची सुचतात आधी, म्हणजे कंट्रोलमध्ये राहतो राग. त्यामुळे प्राणायाम तर केलंच पाहिजे. तर मध्ये एक वर्ष मला योगा प्राणायाम मी काहीच करत नव्हते, कारण बाळ झाल्यानंतर C-सेक्शन झालेलं आहे माझं, त्यामुळे मी हे करू शकत नव्हते. तर आता 6 महिने झाले मी स्टार्ट केलं आहे आता हळूहळू. तर मी आता फक्त 3च प्राणायाम चालू केलेले आहेत आणि काही स्टिचिंगचे व्यायाम प्रकार आहेत आणि सूर्यनमस्कार. तर मी आता सध्या एवढंच करते. सकाळी 1 तासभर हे करते 6 वाजेपर्यंत. तर प्राणायामचे, ओमकार प्राणायामचे पण फायदे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये आणि अनुलोम विलोमचे तर भयंकर फायदे आहेत. मेन म्हणजे आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या पूर्ण बॉडीसाठी त्याचा फायदा होतो. मायग्रेनचा त्रास होत असेल किंवा स्ट्रेससाठी, जर आपल्याला शांत झोप येत नसेल तर झोपण्याच्या आधी जर आपण 5 मिनटं अनुलोम विलोम केलं तर आपल्याला शांत झोप लागते आणि मेन म्हणजे BP कंट्रोलमध्ये राहतो. असे मी सांगेल तितके थोडेच आहेत फायदे. आणि कपालभातीचे तर आपल्या महिलांसाठी तर खूप फायदे आहेत. वात पित्त कफ कंट्रोलमध्ये राहतं, आपलं मन शांत राहतं, श्वसन मार्गाची सफाई होते, पोटाचे विकार जर आपल्याला असतील तर ते पण दूर होतात. आणि महिलांना तर मासिक पाळीचे खूप सारे प्रॉब्लेम असतात. तुम्ही कपालभाती तर स्टार्ट कराच, कारण कपालभातीमुळे माझे तरी प्रॉब्लेम जे मासिक पाळीचे होते त्यामुळे मला प्रेग्नेन्सी कन्सिव्ह होण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता. तर कपालभातीचा तरी मला खूप फायदा झालेला आहे माझ्या आयुष्यामध्ये. आणि प्रेग्नेन्सी कन्सिव्ह होण्यासाठी ज्या मी औषधं गोळ्या पहिल्यांदा ट्रीटमेंट चालू केली होती त्या सगळ्याचा तरी माझ्या बॉडीवर इतका इफेक्ट झालेला होता. म्हणजे माझं वेट वाढलं होतं, पोट वाढलं होतं आणि सगळे हेल्थ इश्यू चालू झाले होते. त्या औषधांनी तरी मला जास्त प्रॉब्लेम येत होता. तर मग मी ते सगळं बंद केलं आणि फक्त योगा आणि प्राणायाम स्टार्ट केलं आणि सगळं माझं व्यवस्थित झालं 1 वर्षामुळे. आणि 1 वर्षामध्ये सगळं व्यवस्थित झालं आणि प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली आणि बिना ट्रीटमेंटशिवाय. असे भयानक फायदे आहेत योगा आणि प्राणायामचे.
त्यानंतर मी चहा ठेवते मस्तपैकी, कारण चहाशिवाय मला काही सुचतच नाही. मी खूप प्रयत्न केला की चहा सोडायचं सोडायचं, पण ते मला होतच नाही आहे. तर मी तरीही कंट्रोल केला आहे, कारण मला आधी मध्ये तरी चहा प्यायची खूप सवय लागली होती. माझा 4-5 वेळा चहा व्हायचा, कारण बाळामुळे खूप रात्री जागरण व्हायची आणि 4-5 वेळा तरी मला चहा घ्यायला लागायचा झोप झालेली नसल्यामुळे. तर आता नाही, आता सध्या मी 2 वेळा चहा घेते, सकाळी आणि संध्याकाळी. तरी पण मी संध्याकाळचा स्किप करायचा प्रयत्न करते, कधी कधी मी घेत नाही, एकदाच घेते. तर मग माझा आता चहा तयार होत आहे मस्तपैकी. तर दुधाचा चहा लागतो मला. तर चहा तयार झालेला आहे. मग चहा घेऊन माझ्या बाकीची कामं सुरू होतात घरातली. तर आता बरोबर 6:15 वाजलेले आहेत आणि माझी आता कामं सुरू होत आहेत घरातली. तर मी रात्री जी भांडी घासलेली असतात ती सकाळी उठून लावते. म्हणजे मी रात्री अजी लावत नाही, कारण त्यातलं पाणी वगैरे पागळून जातं रात्रभर, मग सकाळी उठून लावायची. तर मी रात्रीच सगळी भांडी क्लीन करून झोपते, ओटा वगैरे सगळं क्लीन करून. म्हणजे सकाळी उठल्यानंतर जर आपल्याला ती कामं दिसली तर आपलं मन पण डिस्टर्ब होतं आणि काही सुचत नाही घाण वगैरे असली तर. म्हणून मी रात्रीच सगळं कितीही वेळ झाला तरी सगळं भांडी वगैरे घासल्याशिवाय झोपत नाही आणि ओटा वगैरे क्लीन केल्याशिवाय. त्यानंतर मग मी सगळी भांडी वगैरे लावून झाल्यानंतर झाडून काढते. तर काल कांदे आणले होते, तर मी तसेच ठेवले होते पिशवीत. तर मग ते साफ करून ठेवायचं होतं मला जाळीमध्ये. तर म्हटलं ते पण आपण आता ठेवूया, म्हणजे त्याचा पण कचरा आपल्याला स्वच्छ करता येईल ह्याच्यातूनच. तर मी हे सगळं आता ठेवते. मग मी पूर्ण घरामध्ये झाडू मारून मारून घेते. 3 रूम्स आहेत, तर मी स्वच्छ क्लीन करते आणि त्याबरोबरच बाहेरचं पोर्च आहे आणि गॅलरी आहे, तिथलं पण मी सगळं क्लीन करते. असं म्हणतात की रात्री आपल्या उंबऱ्याजवळ नेगेटिव्ह एनर्जी येऊन साठलेली असते, त्यामुळे मग आपण सकाळी पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, दारातलं किंवा उंबरा वगैरे सगळं पाणी वगैरे मारून क्लीन करून घ्यायचं, कारण नेगेटिव्ह एनर्जी येऊन थांबलेली असते उंबऱ्याजवळ. तर मग मी हे सगळं क्लीन करून घेते. थंडी होती भरपूर बाहेर, त्यामुळे मग मी स्वेटर घातलं. घरामध्ये इतकी थंडी वाजत नाही, पण बाहेर आल्यावर खूप थंडी वाजते. तर मी सगळं क्लीन करून घेते.
तर मी झाडू मारताना पाणी तापत ठेवलं होतं, गॅसवरच पाणी तापवते मी आंघोळीसाठी. तर मग त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे आवरून घेतली. तर माझं सकाळचं स्किन केअर रुटीन तर मी हे कधीच स्किप करत नाही, कारण आपण आपल्या चेहऱ्याची आपल्या स्किनची काळजी घेतली पाहिजे, त्याशिवाय मग ते व्यवस्थित राहत नाही आपली स्किन. तर मग मी मॉइश्चरायझर लावते, त्याच्यानंतर सनस्क्रीन लावते. तोपर्यंत मला ते बाहेरून आवाज देत होते की बाळ उठलं आहे, तुला शोधायला गेले किचनमध्ये. तर म्हटलं मी आता इकडे आहे आतमध्ये. तर मला मग ते मम्मा मम्मा करत हाक मारत आलं, कारण त्याला उठल्या उठल्या आधी मम्मा लागते. तो शोधत आला मला. तर मग मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि केस वगैरे नीट करून मग परत मग जेवणाला स्टार्ट होतं माझं. तर आता 6:30 वाजलेत बरोबर. बाळ उठतो, कधी कधी 6ला उठतो, कधी कधी 6:30ला उठतो. तर मग केस वगैरे नीट करून लास्टला टिकलीशिवाय आपला मेकअप पूर्ण होत नाही. तर मग हे माझं सगळं आवरून मग मी किचनमध्ये जाते. तर मग मी जेवणाला स्टार्ट करते. आज मी वरण भात बनवणार आहे, त्यामुळे मग मी कुकर लावते. एक वाटी मी तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आणि मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आणि मग हे 2 डबे मी आता लावणार आहे. कंटिन्युअसली मी नाही, थोडं आवरत आवरतच मग मी जेवणसुद्धा कंप्लीट करून घेते, कारण माझी थोडी अजून कामं आवरायची आहेत. मग कुकरमध्ये कसं हे 2 तोपर्यंत शिजतं आणि मग दूध पण गरम करायचं आहे माझं. तर मग मी आधी तांदळाचा डबा, त्याच्यावरती डाळीचा डबा असं लावते आणि मग कडेने 1 ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे कुकर खराब होत नाही. जर आपण पाणी टाकलं तर कुकर खराब होतो, त्यामुळे मग मी छोट्या गॅसवर ठेवलेला आहे कुकर. त्याच्यानंतर मग मी आता पीठ मळायला घेतलं आहे चपातीचं, तोपर्यंत मग ते फुगतं चांगलं. 2 चपात्या करणार आहे मी, 2-3 चपात्या करणार आहे. आणि आज नाश्ता बनवणार नाही, कारण का मी रात्री पुऱ्या केल्या होत्या, त्यामुळे मग चहातनंच त्या खाल्ल्या. त्यामुळे हे म्हटले की आता नाश्ता बनवू नकोस. मग म्हटलं आपण जेवण म्हणजे मग मी कुकर लावल्यानंतर पीठ मळल्यानंतर मग मी नाश्ता बनवते. तर आज नाश्ता नसल्यामुळे मग फक्त जेवणच करायचं आहे मला.
तर मी इथं पीठ मळून ठेवते, तोपर्यंत आपलं पीठ फुगतं चांगलं. सकाळी मी चपात्या बनवते आणि रात्री भाकऱ्या बनवते. भाकरीमध्ये पण ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा नाचणीची असं व्हरायटी ट्राय करायचा प्रयत्न करते मी. आणि सकाळी काही चपात्याच फक्त. आणि बाळाला पण दूध द्यायचं होतं. उठल्यानंतर 7-7:30 पर्यंत मी त्याला दूध देते. तर मग मी ते म्हटलं तापत ठेवूया. तर एका गॅसवर तोपर्यंत कुकर तिकडे ठेवला आहे, तोपर्यंत इकडे दूध तापतं आपलं. आणि मग मी यांना बघायला सांगते दूध आणि पूजा करून घेते तोपर्यंत. तर पूजा केल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही. तर पूजा केल्यामुळे कसं प्रसन्न वाटतं आणि घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहतं. त्यामुळे मग मी रोज पूजा करतेच, मला चैनच पडत नाही. तर मी इथे देव सगळे आधीच धुवून घेतलेले आहे स्वच्छ. मग ते पुसून माझी आता पूजा स्टार्ट झालेली आहे. मी तिकडे दूध तापत ठेवले, त्यांना म्हटलं की दूध तापल्यानंतर बाळाला द्या, बाळाला पाजून घ्या तोपर्यंत, कारण त्यांना पण मी थोडी कामं देते, त्याशिवाय माझं पण आवरत नाही. कारण हे 9 वाजता जातात आणि त्याच्या आधी मला सगळी कामं कंप्लीट करून घ्यायला लागतात, कारण बाळ नंतर मग मला करू देत नाही आणि त्याला सांभाळून करायचं म्हणजे, कारण का तो खूप ॲक्टिव्ह आहे. कोणतंही काम करायला घेतलं की मध्ये मध्ये करतच असतो. ह्या कामात पण मध्ये मध्ये करतोच. तर मी आधी दिवा लावून घेते, कारण पूजा करायला घेतल्यानंतर आपण आधी दीप प्रज्वलित करावा असं म्हणतात. अग्नीच्या साक्षीनं आपण पूजा करावी. तर मग मी आधी दिवा लावून घेतलेला आहे आणि पूजा स्टार्ट केलेली आहे. तोपर्यंत बाळ आलं, बाप्पा बाप्पा जयदेव जयदेव करत. पूजा करताना मी मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र असं पठण करते. पूर्ण पाठच आहे रोज म्हटल्यामुळे, त्यामुळे मग मी पूजा करत करत ते सुद्धा माझं पठण चालूच असतं. तोपर्यंत बाळाला मला पण बाप्पा करायचा आहे करत, तो प्रत्येक कामात मला मदत करायला येतच असतो. त्याला घेऊन करायचं म्हणजे एक काम मला 5 मिनटात जर होत असेल तर ते 10 मिनटं, म्हणजे डबल डबल वेळ लागतो त्या त्या गोष्टीला. तर हा आता मांडीवर येऊन बसला आहे, मला करू देत नाही व्यवस्थित. तर मी 2 अगरबत्ती लावते इथे, देवाजवळ एक आणि तुळशीजवळ एक. तुळशीला पाणी घालून हळदी कुंकू वगैरे रोज माझी पूजा असते तुळशीपाशी पण.
आणि मग मी रांगोळी काढते देवापुढे. तर हा माझ्याकडे रांगोळीचं पीठ मागत होता, मला पण दे काढायला. म्हटलं शांत बसायचं, अजिबात विस्कटायचं नाही. तो बघत होता, त्यात मी मोबाईल ठेवला होता ना पुढे, त्यामुळे तो त्याचं लक्ष त्याच्याकडे होतं. <laughs> मोबाईलकडे बघून तो हसत होता, त्यामुळे त्यानं काही एवढं विस्कटायचं हे केलं नाही. तो सतत सगळ्या गोष्टी माझ्या हातातून काढून घेत असतो. म्हटलं तुला तू पण बाप्पा कर. तर माझी पूजा आता आवरलेली आहे मस्तपैकी. बघू शकता किती छान दिसते आणि मन किती प्रसन्न वाटतंय पूजा झाल्यावर. तर मला अजून साखर दाखवायची आहे देवाला. देवपूजा झाल्यानंतर मग मी फरशी पुसून घेते, तिन्ही रूममधली क्लीन करून घेते. रोज मी फरशी पुसते, कारण छोटं बाळ असल्यामुळे इकडे तिकडे काही सांडत असतं आणि तो खेळत असतो ना फरशीवर, त्यामुळे मग मी रोज क्लीन करते फरशी. तर हे फरशी पुसायचा मॉप आहे ना, त्याचा मला खूप उपयोग झालेला आहे. कारण C-सेक्शन झाल्यामुळे मला कमरेचा आधी प्रॉब्लेम सुरू होता, पण आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. तर बाहेरचं पण मग मी पुसून घेते, गॅलरीतलं आणि पोर्चमधलं. मग मी किचनमध्ये येते. माझं कंटिन्युअसली जेवण नाही होत, थोडं आता मगाशी मी कुकर आणि पीठ मळून ठेवलं होतं, तर मग मी आता भाजीची तयारी करते आणि वरण बनवणार आहे. तर मी पूर्ण आधीच सगळं कटिंग करून घेते, जेवढं कटिंगचं काम आहे. तर मी दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे आज. तर मग तो चांगला सोलून वगैरे कटिंग करून घेणार आहे. कटिंगचं काम मी एकदमच करते, भाजीसाठीचं सगळं कटिंग आणि आमटीसाठीचं. आज वरण करणार आहे, त्यामुळे वरणाचं पण कटिंग मी एकदम करून घेणार आहे, म्हणजे पटापट होतं सगळं. आज नाश्ता नसल्यामुळे फक्त जेवणच, त्यामुळे ते एक काम वाचलेलं आहे माझं. तर दुधी भोपळा चिरून झाल्यानंतर मग कांदा, वरणामध्ये काही कांदा घालत नाही, त्यामुळे फक्त भाजीसाठीच मी चिरून घेते. टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची वगैरे. अर्धा टोमॅटो चिरून घेते, अर्धा ठेवते फ्रीजला, राहतो तो, कारण का इतका मोठा काही भाजीसाठी आणि वरणासाठी लागत नाही. आणि एक अर्धी मिरची, कारण का बाळ पण वरण खातं ना, त्यामुळे फक्त अर्धी मिरचीच घालणार आहे वरणामध्ये. कोथिंबीर स्वच्छ धुवून कटिंग करून एकदमच सगळं. कोथिंबीर मी धुवून ठेवते फ्रीजला, पण आता ते मला झालं नाही आहे, त्यामुळे आता मला धुवून कटिंग करून घ्यायला लागतं. तर मग मी हे सगळं नंतर क्लीन करते, हे सगळं कटिंग करून झाल्यावर, आणि मग जेवणाला सुरुवात करते.
तर मी दोन्ही एकदम वरणाला आणि भाजीला एकदम फोडणी मारते. मल्टीटास्किंग माझं चालू असतं. आधी मी MPSC ज्यावेळी करायचे ना त्यावेळी क्लासमध्ये जायचे. सकाळी लवकर मला 8 वाजता जायला लागायचं सगळं आवरून. त्यावेळी मला ही सवय झालेली आहे मल्टीटास्किंग करायची. एकदम दोन्ही पण होतं हे. मग मी दोन्हीमध्ये सुद्धा तेल टाकून घेतलं आहे. जिरं दोन्हीकडे पण टाकायचं. फक्त लक्षात ठेवायचं की हे वरण बनवायचं आहे आणि ही भाजी, त्या दृष्टीनं ते त्याचे साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं, इकडं हे टाकायचं, म्हणजे दोन्हीची फोडणी एकदम होते. तर इकडे कांदा टाकलेला आहे, त्याच्यात काही मी कांदा टाकणार नाही आहे. तर तिकडे मी लसूण टाकलेली आहे वरणामध्ये आणि मग हे परतवून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग टोमॅटो, दोन्हीमध्ये सुद्धा टोमॅटो. असं केल्यामुळं दोन्ही पटकन होतं एकदम. नंतर कोथिंबीर आणि मग मी इथं भाजीमध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे. वरणामध्ये लसूण ठेचून टाकला आहे. लसूण मी आधीच सोलून ठेवते फ्रीजला, त्यामुळे ते पण काम सोपं जातं आपलं. नंतर हळद, हिंग आणि मग डाळ शिजलेली त्याच्यामध्ये टाकायची. इकडे तोपर्यंत आपलं कांदा वगैरे टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होतो. तर तिकडे माझं वरण तयार झालेलं आहे आणि इकडे भाजी पण होत आहे तयार. लाल तिखट टाकलं आहे, मीठ टाकलं आहे. हे कसं प्रॅक्टिसनं मला सवय झालेली आहे, प्रॅक्टिसनंच जमू शकतं. आधीपासूनच प्रॅक्टिस असल्यामुळे कसं हे पटकन होतं दोन्ही, इकडे आणि तिकडे. तर माझी भाजी पण झालेली आहे. तर मी आता झाकण लावून ठेवते. तिकडे वरण पण शिजत आहे. आधीच मी शिजवून घेतलेली आहे डाळ, पण नंतर आणि थोडा वेळ उकळी काढायची, म्हणजे टोमॅटो वगैरे शिजतो, मीठ वगैरे. आणि मग हे मी थोडंसं झाकण लावून ठेवलेलं आहे भाजीला. थोडंसं एक 5 मिनटानंतर त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट टाकलेला आहे आणि मग थोडंसं पाणी टाकायचं आणि मग ती शिजू द्यायची झाकण ठेवून. इकडे वरण उकळत आहे, तर वरण पण झालेलं आहे तयार आपलं, बघू शकता. 5 मिनटं उकळून घ्यायचं. तर मग आता वरण मी उतरून ठेवते आणि तिकडे भाजी ठेवते. तिकडे भाजी शिजते तोपर्यंत इकडे मी चपात्या करून घेते. तर 4 चपात्या मला कराव्या लागतात, ह्यांना 2, कारण मी ह्यांना डबाच देते सकाळ संध्याकाळ, हॉटेलमधलं नाही जेवू देत.
तर मग मी बिट्ट्या चपात्या करणार होते बाळासाठी, कारण ते हेल्दी असतं बाळासाठी. त्यामुळे मी सगळ्यांनाच करणार होते चपात्या, पण हे म्हटले की मला साध्याच चपात्या पाहिजेत. तर मग मी ह्यांच्यासाठी साध्या चपात्या बनवते आणि बाळाला आणि मला 2 बिटाची चपाती बनवणार आहे. तर मी आधी ह्यांचे बनवून घेते 2 चपात्या. तिकडे तोपर्यंत भाजी शिजते आणि इकडं आपल्या चपात्या तयार होतात पटापट. बघू शकता पटकन होतं हे जेवण आणि आपली कामं पण होतात पटकन. तर माझं हे रोजचं रुटीन आहे, सध्या तरी असंच आहे रुटीन. 5 ते 9 पर्यंत, 9 पर्यंत माझी सगळी कामं कंप्लीट होतात आणि मग नंतर बाळाची कामं स्टार्ट होतात. त्याला भरवायचं वगैरे, अंघोळ. तर बाळ आता फिरायलाच गेलेलं आहे त्यांच्याबरोबर, तर हे घेऊन गेलेले आहेत बाहेर त्याला फिरण्यासाठी. आणि माझ्या आता चपात्या पण होत आले, ही एक चपाती, त्याच्यानंतर ती, आणि मग 2 बीट चपात्या करणार आहे बाळासाठी, बाळाला आणि मला. तर तिकडे आता भाजीकडे पण लक्ष द्यायचं मध्ये मध्ये. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही सूचना असतील किंवा सजेशन असतील व्हिडिओबद्दल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तशा सुधारणा करत जाईन. तर माझं आता ऑलमोस्ट जेवण तयार झालेलं आहे सगळं. तर इथे तुम्ही बघू शकता माझे चपात्या झालेल्या आहेत आणि भाजी पण होत आहे आणि जेवण तयार झालेलं आहे.
8:30 वाजलेत आणि जेवण झालं आहे. आता माझी भांडी घासायची आहेत आणि कपडे धुवायचे आहेत. ते अर्ध्या तासात होतं माझं कंप्लीट काम. तर मला सगळं आवरायला 9 वाजेपर्यंत मला हे सगळं कंप्लीट करावं लागतंच, कारण हे 9 वाजता जातात आणि नंतर मग बाळाची कामं चालू होतात, आंघोळ वगैरे, त्याला खायला द्यायचं. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.